ऐतिहासिक जावळीच्या खोऱ्यातील मोहाट येथील शक्ती गडावर संत तुकोबांच्या नामघोषाने संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने दुमदुमून गेला जगद्गुरू श्री तुकोबाराय चॅरिटेबल ट्रस्ट जावळी यांच्या वतीने येथे अकरा एकर जागेवर संत श्री तुकोबाराय मंदिर तसेच श्री विश्वंभर बाबा आध्यात्मिक केंद्र उभारण्याचे भव्य कार्य हाती घेण्यात आले आहे शुद्ध पंचमी या पवित्र दिवशी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा जयंती दिन मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला यानिमित्ताने वारकरी ध्वज उभारून नामजपाचा जयघोष करण्यात आला संत तुकाराम महाराजांचे आठवे पूर्वज श्री विश्वंघर बाबा यांच्या वास्तव्याने पावन झालेल्या या भूमीत लवकरच भव्य मंदिर उभारणीसाठी भूमिपूजन सोहळा संपन्न होणार आहे देणगीदार हितचिंतक तसेच वारकरी भाविकांच्या सहकार्यातून हा प्रकल्प साकार होणार असून महाराष्ट्राला आदर्शवत असे संत श्री तुकोबाराय महाराजांचे भव्य मंदिर येथे उभे राहणार असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला संत तुकोबांची गाथा पाण्यात बुडाली नाही तर त्यांच्या विचारांनी त्याला बांधलेले दगडसुद्धा तारले असे सांगत त्यांच्या विचारांची महती उपस्थितांना पटवून देण्यात आली या कार्यात सर्व भाविकांनी सहभागी भावे असे आवाहन ट्रस्टचे ह भ प धोंडीराम महाराज संकपाळ व ह विजय महाराज शेलार यांनी केले या कार्यक्रमास विलास बाबा जवळ शांताराम कदम सरपंच विलास धनावडे अरुण जवळ रामचंद्र शेलार सतीश सणस विवेक सरडे यांच्यासह मोठ्या संख्येने वारकरी व वा ग्रामस्थ उपस्थित होते या महाराज जी जयतु